नांदेडच्या हिमायतनगर शहरात ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार घडलाय समाजात होत असलेल्या बदनामीच्या भीतीनं आई मुलीची धारधार शस्त्रानं सपासप वार करून हत्या केली आहे ही घटना हिमायतनगर शहरातील नेहरू नगर भागात घडली आहे या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे मृत मुलीच्या आई वडिलांनी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की मुलीला एका मुलाशी लग्न करण्याचं होतं त्याच्यासोबत राहायचं होतं आणि त्याच रागातून ही हत्या केली आहे आणि पुढील तपास असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे तेज वार्ता न्यूज नेटवर्क नांदेड हिमायतनगरमध्ये एक तारखेच्या मध्यरात्री एका मुलीची मृत्यू झाल्यावर तिच्या आईवडिलांनी कळवलं होतं आणि नेलं होतं त्यामध्ये तिने स्वतःला इजा करून घेतली असं सांगण्यात आलेलं होतं परंतु मेडिकल आणि इंजुरीज बघून आम्ही अधिक तपास केल्यानंतर हा खून होता असं लक्षात आलं आईवडिलांकडे चौकशी केल्यानंतर आईवडील जे सत्तर वर्षाचे आहेत त्यांनी ही मुलगी एका मुलासोबतच लग्न करायचं आहे आणि त्याच्यासोबतच राहायचं आहे असं म्हणत असल्याने पूर्वी दुख गुन्हा दाखल करूनसुद्धा ती सुधारत नसल्याने रागात येऊन ही घटना केलेली आहे आणि यामध्ये आरोपींना आम्ही अटक केलेला आहे थँक्यू